लोकसभा निवडणुकीनंतरही जाहिरात करण्यात काँग्रेस पक्ष कमी पडला असं एकूण दिसतंय.
नाही, लोकसभेनंतर आम्ही राज्य शासनाच्या वतीनं जाहिरातीवर भर दिला, लोकांच्यापर्यंत काम पोचवायचं त्या ठिकाणी भूमिका घेतली आणि जनतेला कळलेलं आहे की नेमकी कामं कुणी केलेली आहेत, नेमका विकास कुणी केलेला आहे. आज ही सर्व मंडळी महाराष्ट्राची ज्या पद्धतीनं ज्यांनी गेल्या 10 दिवसात बदनामी केली, मला वाटते 60 वर्षाच्या इतिहासात महाराष्ट्रातल्या विरोधकांनी जेवढी बदनामी केली नाही तेवढी दुर्दैवानं गुजरातच्या आज या पंतप्रधानांनी आमच्या राज्याची बदनामी केलेली आहे. हे अत्यंत दुर्दैव आहे. तुम्ही महाराष्ट्र पुढं घेऊन जातो म्हणलं पाहिजे होतं, महाराष्ट्रात नवीन काय करणार आहे म्हणलं पाहिजे होतं, परंतु महाराष्ट्र एकदमच वाईट आहे अशा पद्धतीची प्रतिमा निर्माण करून खरा म्हणजे हा महाराष्ट्राच्या अस्मितेवरचा घाला भाजपनं या ठिकाणी घातलेला.
त्याचा काँग्रेसला फायदा मिळेल असं वाटतं?
नक्कीच फायदा होईल, कारण की आज सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्वात पुढे महाराष्ट्र याबद्दल जे जोक्स आले त्याच्यावरून जनतेच्या मनात काय आहे हे भाजपच्या निश्चितपणे लक्षात आलं असणार.